जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान झालंय. काही शेतामध्ये तळे साचलेत, ऊसाचीही पडझड झाली आहे. बांगरवाडीमध्ये झालेल्या पावसाने पाच रस्त्यावरील पुलाचा भरावा वाहून गेलाय. शेतातील पिकाचेही अतोनात नुकसान झालंय. मोठ्या प्रमाणात पाऊस होऊनही अचूक पर्जन्यमान मिळत नसल्याने नुकसान होऊनही शेतकऱ्यांना शासकीय नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागतंय. त्यामुळे गुळुंचवाडी किंवा बांगरवाडी परिसरात पर्जन्यमापक यंत्र बसवावे अशी मागणी प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब भांबेरे यांनी केली आहे. तसेच बेल्हे येथील पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ असणाऱ्या पर्जन्यमापकावर झाडांच्या फांद्या असल्याने या ठिकाणी अचूकरित्या पर्जन्यमापन होत नाही, त्यामुळे येथील झाडे काढण्याची सुद्धा मागणी होते. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
एक सप्टेंबर रोजी झालेल्या पावसाने एक अतिशय नुकसान पाऊ नुकसान झालेले आहे. शेतामध्ये पुराचं पाणी शिरून ऊस पडला. ऊसामध्ये सुद्धा आजही भरपूर असं पाणी साठलेलं आहे.
पाऊस भरपूर झाला आहे, परंतु पर्जन्यमापनामध्ये पाऊस जर कमी दाखवतोय, नेमकं काय कारण आहे याचं?
पर्जन्यमापकाने काय केलेलं आहे, कृषी खात्यानं एक पर्जन्यमापक प्रायमरी दवाखाना गुळ बेल्हेच्या दवाखान्यामध्ये बसवले. त्या ठिकाणी त्या पर्जन्यमापकावरती वरून झाडं झुडपं आहेत आणि शेतकी अधिकाऱ्याने सुद्धा त्यांच्या याच्यामध्ये जे शेतकी कार्यालयाजवळ बसवले तिथंसुद्धा ते आडबाजूला असल्यामुळं पर्जन्य किती झाले, पाऊस किती झाला याचा अंदाज होत नाही. त्यामुळं जास्तीत जास्त पाऊस गुळुंचवाडी बांगरवाडी या परिसरामध्ये होतो. आमचं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, पर्जन्यमापक हे या गुळुंचवाडी बांगरवाडी परिसरामध्ये एक अशा ठिकाणी बुवा ज्या ठिकाणी अडथळा नाही अशा ठिकाणी ते बसव हवामान खात्याने बसवलं पाहिजे.
नक्कीच पर्जन्य मापना मापकामध्ये जर कमी पाऊस दाखवला तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटत नाही. याचा अर्थ की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यापासून वंचित राहावं लागतंय. काय शेतकऱ्यांची नेमकं परिस्थिती दिसते या ठिकाणी? कसा पाऊस झालाय आणि कसे नुकसान झालंय किंवा काय?
आज आमच्या परिसरामध्ये रस्ते वाहून गेलेत, बांध फुटलेत, नालाबडिंगा फुटल्यात. बांगरवाडी परिसरामधली परिस्थिती आपण पाहिली असेल, त्या ठिकाणी सुद्धा रस्ते वाहून गेलेले आहेत. जर पर्जन्यमापकामध्ये एक चा चांगल्या पद्धतीत सूक्ष्मदृष्ट्या दो दोष सदोष असं पर्जन्यमापक जर असेल तर सरकारकडून नुकसान भरपाई मिळाली असती, परंतु पर्जन्यमापक चांगल्या ठिकाणी न बसवल्यामुळं ते योग्य निर्णय देत नाही ना, म्हणून पर्जन्यमापक आमच्या परिसरामध्ये बसवलं पाहिजे, ज्या ठिकाणी डोंगर नाले आहेत, जिथं पाऊस जास्त होतो अशा ठिकाणी.
आपण या ठिकाणी पाहतोय हे जे पर्जन्यमापक आहे बेल्हेच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये लावलेलं आहे. या ठिकाणची जर परिस्थिती पाहिली की आपण जर पाहिलं की आजूबाजूला झाडं या ठिकाणी आहेत, त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित असं पर्जन्यमापन होत नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागतं आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकऱ्यांची मागणी आहे की हे जे पर्जन्यमापक आहे किंवा इतर ठिकाणी बसावं अशी आपल्याला या ठिकाणी मागणी होताना दिसून येत आहे. रामदास सांगळे, आपलाआवाज, बेल्हे.